मित्रांनो, रायगडावरील वाघ्या कुत्र्याच्या स्मारकाचा मुद्दा महाराष्ट्रभर तापलाय, पण आपण जाणून घेऊया इतिहास काय सांगतो. शिवभारत म्हणजे महाराजांच्या इतिहासाचा साक्षीदार. शिवभारतकार परमानंद सांगतात, महाराजांच्या आज्ञेने मी हा ग्रंथ लिहिला, परंतु त्यामध्ये वाघ्या कुत्रा शोधूनही सापडत नाही. सभासद बखरीमध्येही अशा वाघ्या कुत्र्याचा उल्लेख नाही. आदिलशाही, मुघलशाही, पोर्तुगीज, इंग्रज, फ्रेंच, डच यांच्या ग्रंथामध्ये किंवा यांच्या इतिहास लेखनामध्येही असा कुत्रा नाही, परंतु राज्य कारभाराबद्दल बारीक सारीक गोष्टी आहे. मग हा वाघ्या कुत्रा नेमका आला कुठून? 1905 मध्ये चिग गोगटे महाराष्ट्र देशातील किल्ले या पुस्तकामध्ये कुत्र्याचा उल्लेख करतात. पुढे जाऊन राम गणेश गडकरी आपल्या राजसन्यासमध्ये वाघ्या कुत्र्याबद्दल लिहितात, परंतु ते साहित्यिक होते, इतिहासकार नाही, असा आक्षेप त्यांच्यावरती घेतला जातो. मित्रांनो, 2036 पर्यंत वाघ्या कुत्र्याचं स्मारक जर हटवलं नाही तर ते अधिकृत संरक्षित स्मारक बनेल, म्हणून त्याला हटवा ही मागणी सरकारकडे राजेंनी केलेली आहे. त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट्समध्ये कळवा.